श्रोते हो, जय श्रीराम. संत साधना by Snehal Sarang या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आमच्या सर्व सबस्क्रायबर्सचे खूप खूप आभार. आपण ऐकता आहात विस्तृत श्रीरामकथा आणि कथेचा आजचा हा चौदावा भाग. कोण नहीं जानत जग में हे पवन पुत्र संकट मोचन नाम तिहारो कृपा करो स्वामी. अशी सर्वश्रेष्ठ रामभक्त असणाऱ्या हनुमंताचरणी लीन होऊन ऐकूया आजचा पुढचा भाग. त्याआधी मंडळी, मागच्या भागाचा थोडासा आढावा घेऊया. आपण अजूनही विस्तृत श्रीराम कथेचा तेरावा भाग ऐकला नसेल तर तो जरूर ऐकावा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबावं. तर मागच्या भागात आपण ऐकलं की एक जनप्रिय असलेले राजपरिवारात ज्येष्ठ पुत्र म्हणून जन्माला आलेले, कालरचनेनुसार सम्राट झालेले महाराज विश्वामित्र सुडानी पेटून राज्य आपल्या पुत्रावर सोपवून वनात तपसाधनेसाठी निघून गेलेले आहेत. शबला नावाच्या ब्रह्मर्षी वशिष्ठ मुनींच्या आश्रमातल्या एका स्त्रीच्या लालसेतून ते तपामुळे राजर्षी पदाला पोचतात, पण त्यांना हवं असतं ते वशिष्ठांसारखं ब्रह्मर्षी पद. तपसाधनेमुळे त्यांच्या आणि इतरही ऋषीमुनींच्या साधनेत नरभक्षक राक्षसांमुळे वारंवार अडथळे येऊ लागताच ते सार्वभौम सम्राट महाराज दशरथांकडे येतात आणि अगदी पंधरा सोळाव्या वर्षातच असलेल्या त्यांच्या राजपुत्राला रामचंद्राला या राक्षसांचा बंदोबस्त करण्यासाठी सोबत देण्याची मागणी करतात. विश्वामित्रांसारख्या राजश्रीला दशरथ महाराज नकार तर देऊ शकत नाहीत, पण ते रामचंद्रासोबत लक्ष्मणालाही वनात पाठवतात. राजपुत्र रामचंद्र आणि लक्ष्मणाला त्याच वेळी वन म्हणजे काय, अरण्य कशी असतात, राक्षस काय असतात हे समजलेलं आहे. पण त्याचबरोबर हा संपूर्ण काळ त्यांच्या मानसिक, शारीरिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक जडणघडणीचाही ठरला आहे. राजर्षी विश्वामित्रांनी ह्या राजपुत्रांना इतक्या आघाड्यांवरती कसं घडवलं हे जाणून घेण्याआधी जाणून घेऊया श्रीरामांच्या तीनही कुळांना. ते रघुवंशी होते, रघुकुलाचे होते, इक्ष्वाकू कुळाचे होते आणि त्याचबरोबर ते काकुत्स्थ कुळाचेही होते असं आपण मानतो आणि संबोधतो सुद्धा, तुम्हाला ते माहिती सुद्धा आहे.
श्रोते हो, सर्वसाधारणपणे आपल्याला एकच कुळ असतं जे आपल्या मूळ पुरुषापासून सुरू झालेलं असतं. मग श्रीरामालाच अशी तीन तीन कुळं का, हा प्रश्न सतत तुमच्या मनात असतो. या कुळांचा अर्थ किती वेगळा आहे हे आज तुम्ही समजून घेणार आहात. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय परू वचन न जाई, संत तुलसीदास म्हणून गेलेत. श्रोते हो, र हे अग्निबीज आहे. अघ म्हणजे पाप, तर रघु म्हणजे पापाच्या पल्ल्याड गेलेला साधक. अग्नीत पापाला जाळणारा साधक म्हणजे रघ, त्याला आपण रघु म्हणून ओळखतो. श्रीरामांचं अंतःकरण इतकं शुद्ध होतं की त्यामुळे त्यांची वाणी अत्यंत मधुर, मितभाषी, सत्य बोलणारी आणि ऐकणाऱ्यासाठी सुखद अशी होती. म्हणून ते इक्ष्वाकू कुळाचे अधिपती. ईशु अधिक वाक मिळून हा इक्ष्वाकू शब्द तयार झालेला आहे. म्हणून भगवंतांचं एक कुळ इक्ष्वाकू मानलं गेलं आहे. आणि तिसरं कुळ आहे काकुस्थ. काकू म्हणजे स्वरज्ञान. ह्या कुळाबद्दल योगी मनोहरांनी फार सुंदर विश्लेषण केलं आहे. ते लिहितात, भगवान कृष्ण की तरह वादन गायन नृत्य में तो प्रभु राम निपुण नहीं थे, मगर फिर भी उन्हें स्वरज्ञान था, बहुत गहरा स्वरज्ञान. स्वरोदय शास्त्र के इंगला पिंगला और सुषुम्ना स्वर है. इन तीनों स्वरों का विज्ञान पूर्ण रूप से जो जानते हैं उसे स्वरोदयी अथवा काकुस्थ कहा जाता है. मंडळी, रघु, इक्ष्वाकू किंवा काकुस्थ या शब्दांवरून रामरायांचे वंशज शोधत बसण्यापेक्षा किंवा त्यासंबंधी नव्या कथा तयार करण्यापेक्षा त्या शब्दांचे तुम्ही समजून घेतलेले अर्थ तुम्हाला रामरायाच्या अधिक जवळ घेऊन जातील आता, हे नक्की नाही का? आपण मगाच ऐकलं की हा कोवळ्या वयातला रामचंद्रांचा काळ जडणघडणीचा होता. हे संस्कार राजश्री विश्वामित्रांनी कसे केले याविषयी महर्षी वाल्मिकींनी रामायणात फार विस्ताराने लिहिलं आहे. राजर्षी विश्वामित्रांनी आधी राजपुत्रांमधला योग सिद्ध केला आहे. त्यांना ही दोघेही श्रेष्ठ योगी व्हायला हवे होते. त्यासाठी चक्रांचा अभ्यास होणं गरजेचं होतं. आपण जाणतो ती चक्र म्हणजे मुलाधार, मणिपूर, अनाहत या सगळ्या चक्रांविषयी अधिक बोलून मी आपला वेळ घेणार नाहीये. पण विश्वामित्रांनी ज्या दिव्य चक्रांची शिकवण दिली राजपुत्र राम लक्ष्मणाला, ते अलौकिक आहेत.
त्यातलं पहिलं चक्र आहे दंडचक्र. दंड म्हणजे नियती किंवा प्रकृतीची कार्यवाही. ही कार्यवाही एका निश्चित अशा नियमांच्या आधारे चालत असते. या नियती नियमबद्ध अवस्थेला दंडपाणी म्हणतात. अर्थात आपण त्याला यमराज म्हणून ओळखतो. विश्वामित्र त्याचं परमज्ञान या दोघांना देतात. भगवद्गीतेत तेराव्या अध्यायात व्यासमुनींनी सांगितलं आहे की भगवान अपनी माया द्वारा स्पष्ट जगत का निर्माण करते हैं और समय आने पर अपनी माया का संहार करते हैं, जिसे हम मृत्यु कहते हैं. त्यामुळेच वीरपुरुष अशा मृत्यूचा कधी विलाप करत नाहीत किंवा दुःख करत नाहीत. या ज्ञानानंतर विश्वामित्रांनी धर्मचक्र राम लक्ष्मणाला समजावून सांगितलं आहे. धर्म म्हणजे हिंदू, मुसलमान, ईसाई, यहुदी असं नसून धारणात धर्मम इत्यायुः धर्मो धारयते प्रजा असा आहे. म्हणजेच प्राप्त परिस्थितीनुसार वर्तन करणं म्हणजे धर्माने जगणं, इतकं ते सोपं आहे. हे वर्तन प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या स्वभावानुसार ठरवत असतो. पिंडे पिंडे मतिर्भिन्ना, हर एक पिंड वेगळा आहे. नर नारायणात बदलणं म्हणजे धर्माने चालणं रामायणात अभिप्रेत आहे. मानवाच्या उत्थानासाठी, उत्क्रांतीसाठी वैदिक परंपरा शिकणं आणि शिकवत राहणं गरजेचं आहे. या चक्रानंतर राजर्षी विश्वामित्रांनी कुमारांना शिकवलं आहे ते कालचक्र. गतीमुळे काळ भासमान वाटत असतो. ही गती साधारण बुद्धीला न झेपणारी आहे. भूत, भविष्य, वर्तमान यांना आपण काळ समजतो. वैदिक परंपरेत भगवानालाच काळ म्हटलं गेलं आहे. भगवान काळ. काळ सापेक्षतेवर निर्भर आहे, जो केवळ एक आभास आहे. संत ज्ञानेश्वर सुद्धा ह्या काळाबद्दल सांगून गेलेत. ते म्हणतात, जे घडलंच नाही ते विचारता कशाला. असा काळ किंवा कालचक्र समजावून सांगितलं आहे. ब्रह्मलोकातले काही क्षण हे मृत्यूलोकात म्हणजेच पृथ्वीवर काही युगांचे असतात. अशी अनेक मन्वंतरं या कालचक्रात आहेत. हे ज्ञान दिल्यानंतर प्रकाशवर्ष, प्रकाशवेग ह्याचं ज्ञानही राजर्षी विश्वामित्रांनी राजपुत्र रामचंद्र आणि लक्ष्मणाला शिकवलं आहे.
त्यानंतरचं पुढचं चक्र आहे विष्णू चक्र. विष्णू म्हणजे अस्तित्वांचं पालन करणारी रक्षक शक्ती. उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्या विश्वाच्या तीन अवस्था मानल्या गेल्या आहेत. विष्णू म्हणजे स्थिती अवस्था. निसर्गाच्या, मानवाच्या हर एक अवस्थेला स्थिर राखण्यासाठी त्याच्या आत एक अंतर्गती असते, जिला प्रदक्षिण गतीसुद्धा म्हटलं जातं. भगवान विष्णूंच्या हातातलं एका बोटावर फिरणारं सुदर्शन चक्र प्रदक्षिण गतीनंच फिरत असतं, हे आपल्याला ठाऊक आहे का श्रोते हो? रामायण वाचणं आणि रामायण समजून घेणं ह्यातला फरक आपल्याला आता या विस्तृत श्रीरामकथेमुळे लक्षात यायला लागला असेल. श्रोते हो, हल्ली सर्रास वापरले जाणारे सूक्ष्मदेह, स्थूलदेह हे केवळ शब्द नाहीत. त्यासाठी प्रचंड साधनेची गरज असते, जी साधना कठोर तपस्या करूनच प्राप्त करता येते. विश्वामित्रांनी जड शरीरातून ऊर्जा बाहेर काढण्याची आणि पुन्हा प्रवाहित करण्याची एक अलौकिक अशी साधना ह्या कुमारांना शिकवली. त्यानंतर पाचवं चक्र होतं ते इंद्रचक्र. इंद्र म्हणजे शरीरांतर्गत असलेल्या इंद्रियांचा स्वामी, ज्याला आपण जीवात्मा म्हणतो तो. ऋग्वेदानुसार आपल्या शरीरात सात चक्र आहेत. त्याचबरोबर सप्तपाताल, सप्तभूमी, सप्तस्वर्ग आहेत, सप्तलोक किंवा सप्तर्षी आहेत. रंग पण सात आहेत, स्वर पण सात आहेत, योगचक्र पण सात आहेत. अशा सातही चक्रांचा अभ्यास झाल्यानंतर काही महत्त्वाच्या अस्त्रांची राजर्षी विश्वामित्रांनी कुमारांना दीक्षा दिली आहे. चक्रांच्या अभ्यासाशिवाय, तो पूर्ण झाल्याशिवाय आणि त्याची परीक्षा दिल्याशिवाय अस्त्रांचा परिचय त्यांनी कुमारांना करवून दिला नव्हता, हे विशेष. श्रोते हो, रामायणातल्या सहाशे साठ सर्गांपैकी पंचेचाळीस ते पन्नास या सर्गामध्ये श्रीरामांनी केलेला अहिल्याच्या उद्धाराची कथा येते. आज आपण नेमकं तेव्हा काय घडलं ते पाहूया, कारण आपल्यापैकी प्रत्येकाला हे माहिती आहे की शिळा होऊन पडलेल्या अहिल्याला श्रीरामांचा पाय लागतो आणि त्या दगडातून, रस्त्यावर पडलेल्या दगडातून अहिल्या मुक्त होते. मुळात आपला उच्चारच चुकतो आहे श्रोते हो.
अहिल्या असं नाव नसून ते अहल्या असं मुळात आहे. ऐकूया काय झालं ते. तर विश्वामित्रांसोबत आता कुमारांबरोबरच मोठा ऋषीसंघ सुद्धा प्रवास करतो आहे, कारण त्या सर्वांना मिथिला नगरीत होत असलेल्या एका मोठ्या यज्ञाचं निमंत्रण मिळालेलं आहे. ते जिथून निघालेत तो सिद्धाश्रम शरयू नदी गंगेला मिळाल्यानंतर तिच्या दक्षिण काठाने प्रवास करत असल्यामुळे आताच्या पटनाजवळ आहे असं मानण्यात येतं. तत्पूर्वी म्हणजे मिथिलेपूर्वी त्यांना लागते ती विशाला नगरी. ही दिती आणि अदितीच्या पुत्रांनी वसवलेली विशाल आणि संपन्न नगरी आहे. दिती आणि अदितीच्या कथेत न जाता आपण मिथिलेकडे वळूया. दूरवरूनच श्रीरामाला मिथिला नगरी दिसायला लागली आहे. पण नगरीभोवती जे वन आश्रम असतात त्याही व्यतिरिक्त त्यांना एक असा आश्रम नगरीच्या जवळ दिसला जो ओसाड पडलेला होता. हा इतर आश्रमांसारखा वैभव संपन्न नव्हता, तर ओसाड होता. हा मुनिवर्जित आश्रम आहे का? या प्रश्नाला विश्वामित्रांनी उत्तर देताना श्रीरामाला सांगितलंय की रामचंद्रा, हा गौतमांचा आश्रम होता. त्यांची मोठी परंपरा आहे. आपल्या सप्तर्षींमध्ये त्यांना स्थान आहे. ते राज्य व्यवहाराचे मार्गदर्शन करणारे ऋषी होते. त्याचमुळे त्यांचा आश्रम उपवनात नव्हता, तर नगरीच्या शेजारीच होता. एकेकाळी हा देवदेवतांसाठी सुद्धा पूज्य आश्रम होता. आज तो तसा नाही. याला कारण आहे गौतमांची पत्नी अहल्या. हल म्हणजे नांगर, अहल्या म्हणजे नांगरता न येणारी जमीन. गौतम ऋषी आश्रमात नसताना इंद्राने मुनिवेशात आश्रमात प्रवेश केला आणि धारिष्ट्याने अहल्येकडे शरीरसुखाची प्रार्थना केली. खरं तर तिच्या हे लक्षात आलं होतं की हा ऋषी नाही, तरीही अपार सुंदरी असलेल्या तिचा विवेक ढळला आहे. वाल्मिकी रामायणात विश्वामित्र रामाला सांगतायत की मुनिवेशम सहस्त्राक्षम विज्ञाय रघुनंदन. रामा, मुनिवेशात सहस्त्राक्ष आलेला आहे हे लक्षात घेऊ नये. दुर्मेधा म्हणजे विवेक ढळलेल्या तिनं अनुमती दिली आहे इंद्राला. मंडळी, लक्षात घ्या, हा बलात्कार नव्हता किंवा ही फसवणूक सुद्धा नव्हती. इंद्राने मागणी केल्यावर ती ती नकारू शकली असती, पण देवराज कुतूहलात इंद्राबद्दलच्या कुतूहलापोटी असा शब्द वापरला आहे किंवा तिच्यावरती इंद्राच्या आलेल्या दडपणापोटी किंवा आकर्षणापोटी तिने स्वतःहून इंद्राला अनुमती दिली आहे आणि त्यानंतरच हा शरीर सुखाचा विधी पार पडलेला आहे. त्यानंतर तिनेच इंद्राला लवकर पळून जा नाहीतर क्रोधाला बळी पडशील असं म्हटल्यावरती इंद्र निघून जात असतानाच गौतम ऋषी येऊन पोचलेत आणि त्यांच्या लक्षात झाला प्रकार आलेला आहे. संतापलेल्या गौतम ऋषींनी इंद्राला शाब्दिक शाप तर दिलेच, पण ते अहल्येसाठी अत्यंत कठोर झाले आहेत. ते तिला म्हणतात की आता तुला लोकात तोंड दाखवायला जागा नाही, मग तू कसं जगायला पाहिजे? तर अदृश्या सर्व भूतानाम भस्मशायिनी तप्यंती, भस्म लावून अदृश्य असल्यासारखं तुला पुन्हा तपाला बसलं पाहिजे. लोह मोह विवर्जिता होऊन तुला तप करावं लागेल. कधी काळी कीर्तिवान निर्मळ रामच तुला ह्या पापातून मुक्ती देईल, तेव्हाच तू पुन्हा पवित्र होशील, असा सल्ला देऊन ते स्वतः हिमालयात निघून गेले आहेत. आदरणीय माधवराव चितळे सांगतात की विश्वामित्र रामाला आत घेऊन गेले आहेत. आगच्छ आश्रमम पुण्यकर्मण्णः, ज्या ठिकाणी पुण्यवान लोकांची वस्ती आहे, होती आणि असायला पाहिजे अशा आश्रमात आत ये रामा. आणि महाभाग महल्याम देवरूपिणीम तारय, देवत्व असलेल्या श्रेष्ठ अहल्येला संकटातून बाहेर काढ. सर्व भूतानाम अदृश्या अशा इथं एकटीनच राहून तप करणाऱ्या अहल्येचा आता तू उद्धार कर. मंडळी, श्रीरामांना अहल्या कशी दिसली आहे? तर प्रयत्नात निर्मिताम धात्रा, ब्रह्मदेवानी प्रयत्नपूर्वक घडवलेली, तपामुळे तेजपुंज झालेली, अपार सुंदरी असलेली, पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे उज्ज्वल अग्निशिखा दिसणारी आणि त्याचवेळी सूर्याच्या प्रभेसारखी दीप्ता त्यांना समोर दिसली आहे. पौर्णिमेचा चंद्रही दिसतो आहे आणि सूर्याची प्रभासुद्धा दिसते आहे. विश्वामित्र सांगतायत राघवौ, राघवौ म्हणजे राम लक्ष्मण दोघेही. त्यांनी दोघांनाही तिच्या तपश्चर्येचा, दिव्यत्वाचा आदर करण्यासाठी तिचे पाय धरावेत असं सुचवलं आहे. राम येईल तेव्हा तू पवित्र होशील हे गौतम ऋषींचे शब्द अहल्येला आठवतात आणि ती ह्या दोघांनाही ममतेने जवळ घेते.
त्यांची वयानं मोठी असून सुद्धा पाद्यपूजा करते. गौतम ऋषी त्याच वेळी परत येतात आणि आता तू तपोबल विशुद्धांगी अशी झालेली आहेत असं म्हणत तिला जवळ घेतात आणि पुन्हा एकदा दोघे मिळून रामाची पूजा करतात. श्रोते हो, पूजा नेहमीच पदाची, पैशांची किंवा वयाची करायची नसते, तर ती त्या व्यक्तीतल्या तेजाची पूजा करायची असते. ही शिकवणही इथे रामायणकार वाल्मिकी आपल्याला देत आहेत. ही पूजा होत असताना देवदेवतांनीही पुष्पवृष्टी करून आपला आनंद व्यक्त केला आहे. आपल्या आता लक्षात आलं असेल की अहल्या खरोखरीच रस्त्यात दगड होऊन पडलेली नव्हती. ते एक रूपक आहे जे आपण रूढ केलं आहे. ह्या भागात आपण प्रायश्चित्त, पश्चात्ताप कुठे करायचा, दंड कुठे करायचा ह्याचे नियम वेगवेगळे असतात हे समजावून घेतलं आहे. या ठिकाणी प्रायश्चित्ताचा उपयोग केला आहे. प्रायश्चित्त घेतल्यानंतर अहल्येचा उद्धार झाला आहे, शुद्धी झाली आहे. त्यामुळेच पंचकन्यांमध्ये तिचं नाव पहिल्या क्रमांकावरती आहे. अहल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनाम असं आपण नेहमी म्हणत असतो. या कथेबरोबरच श्रोते हो, आजचा हा विस्तृत श्रीरामकथेचा चौदावा भाग समाप्त करते आहे. पुढच्या भागात रंभा, मेनका आणि विश्वामित्र यांच्या संबंधीच्या कथा आपण पाहणार आहोत. रामायणात एकूण पंधरा सर्ग व्यापून असलेले विश्वामित्र श्रीरामांच्या नयनापुढे एखाद्या चलचित्रासारखे दिसत आहेत. आपण जाणता, सीतामाई झोपी गेली होती आणि त्याचबरोबर रामचंद्रही झोपण्याचा प्रयत्न करत होते आणि लक्ष्मणाला ते दोघेही झोपे गेल्याचं जाणवत होतं. हा विश्राम संपल्यानंतर त्यांची पुन्हा दंडकारण्याच्या दिशेने वाटचाल सुरू होणार आहे. तेव्हा पुढचा भागही आपण उत्सुकतेने ऐकाल ह्याची खात्री आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्व सबस्क्रायबर्सचं मनःपूर्वक आभार. आपण अजूनही लाईक, शेअर किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करावं ही विनंती. हे धर्मकार्य आहे, हा संस्कृतीचा ठेवा आहे, हे आपण कायम लक्षात ठेवावं ही सुद्धा विनंती आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम.